मला असं वाटतं मी या सगळ्या जातीपातीच्या ह्याच्यामध्ये मी स्पष्ट केलेलं आहे का मी एकोणीस तारखेनंतर म्हणजे शिवजयंतीनंतर या सगळ्या संदर्भात आपण बोलू कारण आता हे सगळे या सगळ्या वादाच्या भौऱ्यात मला काही पडायचं नाही आणि आखरी महाराष्ट्र हा एकत्र राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून त्या संदर्भात काय बोलायचं काय नाही बोलायचं मला वाटतं आम्ही ठरवलेलं आहे आणि एकोणीस तारखेनंतर या सगळ्या वक्तव्याबाबतीत असेल आरक्षणाच्या बाबतीत असेल आपण बोलू पण भाऊ एक असं आहे की गावगाड्यामध्ये मराठा समाज असेल ओबीसी समाज असेल गुन्हा गोविंदाने राहतो मात्र राजकीय नेत्यांच्या वक्तव्यामुळे समाजामध्ये दोन समाजामध्ये निर्माण हो मला वाटतं मी सगळ्या समाजाला विनंती करतो आहे का मी असेल अधिक कोणी नेते असेल त्यांच्या वक्तव्याकडे जाऊ नका प्रत्यक्षात काय घडतं आणि आपण किती चांगलं राहू शकतो याकडेच लक्ष दिलं पाहिजे कारण आता निवडणुका आहे आणि निवडणुकीच्यामध्ये धर्माधर्मामधली लढाई आपण या देशामध्ये पाहिली जाती जातीमधली लढाई आपण या देशामध्ये पाहतो आणि खरी हक्काची लढाई मागं पडतं तर मला वाटतं समाजानं राजकीय लोकेवर किती विश्वास ठेवला पाहिजे हे निश्चित केलं पाहिजे जेणेकरून तुम्ही आम्ही एका ताटात जेवणारे समाज बांधव उद्या आमचं ताटच हिसकून जाईल याच्याकडे त्यांनी बारकामे लक्ष घेणं गरजेचं आहे अतिशय बेरोजगारी शेतकऱ्यांचे अतिशय महत्वाचे प्रश्न असताना ओबीसी मराठा वाद घातला जातोय दुसरीकडे एक आमदार जो आहे तो गोळीबार करतोय अशा महत्वाच्या घटना गृहमंत्रालय आत्ता सोयाबीनचे भाव पडले कांद्याचे प्रश्न अंगावर आहे कापसाले फक्त सहा हजार पाच हजार रुपये भाव आहे म्हणजे रोज आम्हाला फोन येतो शेतकऱ्याचे बच्चे भाऊ कापूस विकाव का नाही विकाव आ, साधा जेवढा खर्च निघाला त्याचे अर्धे पैसे पण निघाले नाही कांदा उत्पादक शेतकरी तुम्ही पाहताय काय हाल म्हणजे कशा पद्धती कांदा निर्यातबंदी केली म्हणून बांगल्यानं संत्रा घेणं बंद केलं दुहेरी तलवार आमच्या अंगावर शेतकऱ्यावर चालली संत्रा उत्पादक शेतकरी मेला कांदा उत्पादक शेतकरी मेला सरकारचं या सगळ्या लक्षाकडे पाहिजे तेवढं लक्ष नाही मी निषेधही करतो कारण शेतकरी जगला तरच देश जगू शकतं तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू दे शेतकरी या देशाचा कणा आहे आणि त्यासाठी जे काही करता येईल ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं आम्ही करू नोव्हेंबरला मला वाटतं या सगळ्या बाबतीवर मी वीस फेब्रुवारी बोलू सगळं काय असेल सगळी कसं आहे आता आमच्या बोलल्यानं अधिक तेळ निर्माण होऊ नये किंवा समाजा समाजामध्ये काही वाईट होऊ नये या विचारानं चालणारा मी आहे आम्ही शेतकऱ्यासाठी तिखट बोलू पण जाती जातीमध्ये कुठेतरी तेल निर्माण होईल असं वाईट बच्चूकुळ आयुष्यात कधी बोलणार नाही त्याचा विचार करूनच आम्ही समोर पावलं टाकू शिवजयंती आहे थोडं शिवाजी महाराजानं अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्या अठरा पगड जाती एकत्र एक राहायला पाहिजे हिंदुस्थान अभिज राहायला पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे या विचारांना असं काही नवीन निर्णय काय आमची सध्या ताकदच नाही नवीन निर्णय घ्यायची समाजाने आम्हाला जेव्हा ताकद देईल तेव्हा चांगले निर्णय घेऊ ना आता कुठं आता दोनच आमदार हो आमचे आम्ही निर्णय घेऊन काय फरक पडणार आहोत सरकारवर अधिक कोणावर काळामध्ये तुम्ही जारांगी पाटलांशी कायम समन्वयकाच्या भूमिकेमध्ये होता त्यांच्याशी चर्चा करत होता मात्र मुंबईचा जो मोर्चा झाला गुलाल उधळला गेला आणि त्याच्यानंतर मराठा समाजामध्ये काही प्रमाणामध्ये नाराजीचा सूर देखील बघायला मिळतोय अध्यादेश असेल किंवा मसुदा असेल याबाबतही प्रश्न उपस्थित केले या सगळ्या बाबतीत मी वीस फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेऊन सांगतो तुम्ही लोकांना शांततेचं आवाहन केलंय मात्र सत्ताधारी आमदार आणि मंत्री वातावरण दुसरी बंदूक काळाले काही हरकत नाही पण ते स्वहितासाठी नाही स्व चांगल्यासाठी नाही देशासाठी काढावं ना काय हरकत आहे एखादी गोळी आपल्या दिमागात मारून घ्यायला काही हरकत नाही पण ते सो देशाहितासाठी शेतकऱ्यांसाठी मजुरांसाठी मजुरासाठी कष्टकऱ्यांसाठी कळाले काही हरकत नव्हती आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं या सुप्रिया सुळेंनी देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे कसं बघता राजकारण आहे त्याला काय आमदारांनी जे विरोध आरोप केलेले मुख्यमंत्री करोडो के रुपये त्यांच्याकडे पडलेले त्यानिमित्त संजय राऊत यांनी मागणी केली एका मनी लॉन्ड्रिंगात गुन्हा दाखल करा त्यांच्यावर कोणावर मुख्यमंत्री शिंदेवर ते कोणा मागणी केली संजय कोणाकडे मागणी केली कोणाकडे मागणी मीडियाच्या माध्यमातून त्यांनी लेखी पत्र इतर द्यायचं नाही मीडियावर मागणी केल्यानं गुन्हे दाखल होत असतं का तर राऊतांना आतापर्यंत समजत का नाही हे पत्र तयार करायला पाहिजे त्यांचे आमदार विधानसभेत आहे खासदार आहे त्यांनी विधानसभेत मांडावं लोकसभेत मांडावं मीडिया समोर आणि गुन्हे दाखल करावं म्हणजे मला वाटतं हे काही समजायला कारण लागत नाही म्हणजे कुठं सोमिया मीडिया समोर मांडत नाही सोमिया कागदपत्र घेऊन फिरत राऊतांनी ते कागदपत्र घेऊन फिरावं आम्ही आमच्या सोयीचं राजकारण म्हणजे शेतकऱ्याच्या सोयीचं राजकारण करण आम्हाला असं वाटतं का लोकसभा जितकी भाजपाला महत्वाची आहे तेवढी आम्हाला विधानसभा महत्वाची आहे आणि लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेच्या जर वाटाघाटी झाल्या तरच आम्ही भाजपासोबत लोकसभेमध्ये राहू नाहीतर मग आम्ही जा जळगाव वगैरे एक दोन ठिकाणी अमरावती असेल तर तीन चार ठिकाणी आम्ही लढू वाटाघाटी झाल्या तर कुठल्या जागेवर दावा केला आम्ही लोकसभेचा दावा केलाच नाही आम्ही विधानसभेचा दावा करतोय पण लोकसभा आम्हाला लढायचीच नाही आहे आम्ही विधानसभेची ताकद ठेवून आहोत आणि ते आता निश्चित झालं पाहिजे म्हणजे लोकसभेला आम्हाला मदत करायला बरं होईल कोट्यात जागा आपण मागतासभेच्या कोठा किटा नाही आमचाच कोटा आहे प्रहारचा आम्हाला कोणत्या कोट्यात जायची गरज काय जर तर मध्ये काही जाऊन फायदा नाही जब आहे का तब सुनायगे आपण <laughs> आम्ही जानकर, जानकर साहेबासोबत एक मिटिंग आम्ही मदतल्या काळात लावतो आहे जानकर आम्ही आणि राजू शेट्टी वगैरे घेऊन एक चांगली ताकद निर्माण होत पण शेतकऱ्याच्या प्रश्न घेऊन मजुराचे प्रश्न घेऊन शेतकरी असेल मजूर असेल जे काही निराधार असेल हा अजेंडा घेऊन आम्ही समोर जाऊ <laughs> हा प्रश्न तुम्ही प्रकाशरावजीनं विचारायला पाहिजे ना मी कसं सांगणार आहे त्यांच्या मनात काय आहे आणि त्यांच्या मनातलं माझ्यासारखा माणूस सांगू शकेल एवढा तर मी मोठा नाही आहे मला वाटतं ते सांगू शकेल त्यांचे खरं तर प्रकाशजीची एक वेगळी ताकद आहे त्यांची वेगळी ओळख आहे आणि ते पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशज आहे त्याच्यानं त्यांचा जो गरिमा आहे किंवा ते त्यांच्या विचारांना समोर जाईल माझ्यासारख्यांनी त्यांनी काय करावं हे सांगणं एवढा मोठा नाही आहे काही दिवसांपूर्वी आमदार नितेश राणे यांनी असं म्हटलं होतं की आमचा बॉस सागर बंगल्यावर आहे काय करायचं ते करावं काय वाकड प्रतिक्रिया आहे या प्रतिक्रियेनंतर काही तास उलटत नाही तोच गायकवाडांनी अशा पद्धतीचं केलं म्हणजे हिंमत वाढवण्याचा प्रयत्न आहे का नेमकं काय म्हणायचं कसं आता ते राणेंची भाषा आहे त्यांची जसे ठाकरी भाषा होती तसे राणेंची भाषा आहे तेवढं तुम्ही गांभीर्यानं नाही घेतलं पाहिजे